हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? Good morning, Shri Swami Samarth. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. स्कूलला चालली तू?
मला सुटे सुटे मला सुटे मला मला तिथं मी
हम्म. तर आता कुकी चालली स्कूलला.
बाय.
ती जाऊन येईपर्यंत पटपट काम आवरते आणि मी पण जेवून घेते. म्हणजे ती आली की तिला जेवायला द्यायला बरं पडतं ना, ती हाताने खात नाही लवकर. कामं आवरलेली आहेत, आता मी पण जेवून घेते पहिला. जेवून मग बघू काय काय कामं अजून बाकी राहिलेले आहेत, ते करायचंच असतं रोजचं काय ना काहीतरी. या जेवायला. आता स्कूलमधून आलेली आहे आणि आता काय करते कुकी? कुकी काय खाते? हां, फास्ट फास्ट खायचं. हां, काय बघणार आहे तू? हां, आणि त्याच्यानंतर मग ए बी सी डी ना? हां, पाणी सांडशील वरती बेडवर. आज ही दोघं पण आलेले आहेत. ह्या दोघांनीच आज स्कूलमध्ये पण सोडलं. आवर ना ग कुका, व असं बघत बसायचं नाही, घास चाव. आता जरा कुकीला झोपवणार आहे मी. मग कुकी झोपून उठल्यावर तुमच्याशी बोलेन, है ना? ये ये झोप ना. रोज असं त्रास देत्या. असं लहान मुलं एवढं पण त्रास देत नसतात माहिती आहे का?
काय काय?
ते पण विनाकारण. कुठं चालले आता? कुकू येते मोठा, बस मोठा कुकू आलाय बाहेर. कुकी कुकी ना या बेबीला घेऊन झोपते ना, ही कुकीचं बेबी. तर इथं कुकी झोपून उठली सुद्धा आणि तिला झोपवण्याच्या नादात मी पण झोपून गेले. आता जस्ट उठली ती. कुकी
हा
उठली बाळा, चल फ्रेश होता. हां चल तोंड हात पाय धु.
काय ते
टी व्ही बघणार आहे.
हा
आणि आम्ही रोज मग असं सिरियल बघत बसतो. <laughs> सकाळी टी व्ही बघायचा टाईम कुकीचा असतो, म्हणून संध्याकाळी एक थोडा वेळ सिरियल, आठ ते नऊपर्यंत सिरियल आणि मग परत बिग बॉस. <laughs> मग कुकी पण बघते बिग बॉस, पण सकाळी पूर्ण टाईम ती कार्टूनच बघत असते. आता कसं बसं तिला एक तासभर सिरियल बघायला लावते मी माझ्यासोबत.
नाही झालं माय पिशो.
काय?
पिशो.
हां, हे बघून बिग बॉस,
नाही पिशो मायसो.
नंतर बिग बॉस.
नाही.
का?
बरे.
हां, मग हे बघूनच ग, हे आता बघायच लागलेस की त्यात छोटी मुलगी आहे म्हणून बघत बसले.
माय बघा. हे बघा.
हां,
छान.
तर आता ही टी व्ही बघते तोपर्यंत माझं काम आवरून घेते मी. बेबीला झोपवते तू?
हम्म.
झोपले का बेबी?
हिचे खाली पण दोन.
अव्वा खाली नको.
दोन पण नाही.
होय,
हो. हे मी ते बघायला दिली.
बेबीला झोपव, टी व्ही बघते.
हा.
बेबीला अगोदर झोपव.
ते बघायला बीबी.
बेबी टी व्ही बघते होय.
होय. हे काय?
काय आहे काय माहिती आता, तूच बघते टी व्ही जास्त, तुला माहिती. हे आता इथं चपाती खाते. कुकी खा पटपट. हां, पटपट खाशो ना. हां, आणि मी इथं भात फ्राय करणार आहे. सकाळचा भात आहे, स्वतः फ्राय करून घेते.
माझं.
खाल्लंस का?
हा, खाल्लंय.
बेबीला नको चारू कुकी, तू खा. ॲक्च्युली हा सकाळचा भात आहे आणि मला असं परतलेला भात खूप आवडतो, त्यामुळे मी नेहमी करते सकाळचा भात संध्याकाळी परतते. आणि कुकीला पण आवडतो है ना कुकी? तर आता आम्ही थोड्या वेळाने जेवणार.
Rupees forty received on PhonePe.
हा कुकी, कुकी चपाती फिनिश झाली का? पटपट आवर.
हा,
तर आता हा भात परतून झालेला आहे आणि रात्रीचे दहा वाजलेत. सो आता आम्ही दोघी पण जेवून घेतो. काय खाते?
झालं.
आ?
खाया.
हळूहळू, गरम आहे गरम आहे, खाली ठेव.
मा.
हम्म, मी चारते थांब.
मा सुका खायचं खा.
जेवायचं असतंय. चपाती खाल्लीस का? वेफर्स खात बसली. हां.
ते ते कला ते
चला आता आपण झोपायचं ना. किती वाजले? अकरा वाजले.
हात बा.
बारा नाही, अकरा.
का.
हां चला आता झोपूया की नाही? चला सगळ्यांना आता बाय बाय करा. आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. Bye bye, good night.
bye.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ना.
बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
बाय. This is from.